कोट्यावधी रुपये खर्च करून केलेली हरिपूर पेयजल योजना पूर्ण झाल्याशिवाय ग्रामपंचायतीने ताब्यात घेऊ नये, अन्यथा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा माजी पंचायत समिती सभापती अशोक मोहिते यांनी दिला आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून हरिपूर गावासाठी नवीन पेयजल योजनेचं काम करण्यात आलेलं आहे आणि ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यापूर्वी घाईघाईने ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित करण्याचा ठराव मांडला असल्याने प्रशासन ठेकेदाराला पाठीशी घालत असून चॉकअप, लिकेज, पुरेशा दाबाने पाणीपुरवठा न होणे या भविष्यात येणाऱ्या समस्यांमुळे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्यावर बोजा पडणार आहे आणि त्यामुळे अपूर्ण योजना ग्रामपंचायतने ताब्यात घेऊ नये अशी मागणी अशोक मोहिते, ग्रामपंचायत सदस्य गजानन जगदाळे, गजानन फाकडे, प्रकाश कांबळे, माधुरी हानबर, वीणा कांबळे यांनी केलेली आहे. सत्ताधाऱ्यांनी बहुमताच्या जोरावर योजना हस्तांतरित करून घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे, असंही मोहिते यांनी सांगितलं आहे.
मुख्यमंत्री पेयजल योजना आणि जलजीवन पेयजल योजना या योजनेतून जवळजवळ पाच कोटी ऐंशी लाखाचं काम मंजूर झालेलं होतं. त्यामध्ये वितरण व्यवस्था आणि जॅकवेल इंटकवेल असं बऱ्यापैकी काम होतं. ते वितरण व्यवस्थेला साडेचार कोटी रुपये खर्च केलेले आहे आणि जवळजवळ चार ते पाच वर्ष झाले त्या वितरण व्यवस्थेचं काम चालू आहे. गावात खुदाई झाली प्रचंड, लोकांना त्रास झाला, सगळं झालं, लोकांनी सहन केलं. त्यामधून कनेक्शन फक्त काढून ठेवलेले आहेत वरती आणि त्या ठिकाणी पुरेशा दाबानं पाणी जातंय किंवा नाही काही त्याची खात्री केलेली नाही. तरीसुद्धा ह्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीला टिपणी पाठवलेली आहे. ही योजना पूर्ण चालू झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे, त्याचा तुम्ही ताबा घ्या असं. जर आमची सदस्यांची, आमच्या ग्रामपंचायतच्या विरोधी सदस्यांची एकच मागणी आहे, जर ही अर्धवट योजना असेल, अजूनही बऱ्याच ठिकाणी जवळजवळ शंभर टक्के ठिकाणी पाणी पोचलेले नाही. नवीन कनेक्शन जे दिल्या त्या नवीन कने एकाही कनेक्शनला पाणी प्रेशरनं जातंय किंवा नाही काही टेस्टिंग केलेलं नाही. कुठलाही एक जिल्हा परिषदेचा अधिकारी तिथे आलेला नाही, तरी सुद्धा ही ताब्यात घ्या अशी टिप्पणी ठेवलेली आहे ग्रामपंचायतला. आमच्या सदस्यांनी त्याला विरोध करायचं ठरवलेला आहे त्या ताबा घेण्याला. जर का कॉन्ट्रॅक्टरनं ताबा दिला आम्हाला ग्रामपंचायतला दिला, पुढच्या ज्या चोकअप असतील, कनेक्शनला एखाद्याचे पाणी येत नसेल किंवा आणखीन काय अडकलं असेल, पाईप लिकेज असतील, तर ह्याचा सगळा भुर्दंड ग्रामपंचायतला आणि ग्रामस्थांना करावा लागणार आहे. एकदा योजना ताब्यात घेतली, कॉन्ट्रॅक्टर आपलं बिल घेणार आणि तो रिकामा होईल हात वर करायला. त्यामुळं अधिकाऱ्याचे काय चालणार नाही, प्रशासनाचं काहीही चालणार नाही. त्याकरता आमचा ही योजना ताब्यात घेण्यास आमचा विरोध आहे, आमच्या सगळ्या सदस्यांचा विरोध आहे ग्रामपंचायतमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Haripur.